तर आपण पालकाची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर मी भाजी चिरत आहे. पाठीमागच्या मी एका व्हिडिओमध्ये टाकले आहे की भाजी क पालकाची भाजी क निवडायची कशी निवडायची आणि त्याचे दे देठा देठे घ्यायची, भाजी स्टोअर कशी करून ठेवायची ते मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि त्या भाजीबद्दलचे फायदेही सांगितले आहे. तर पालकाची भाजी निवड निवडून घ्या घेतल्याच्या नंतर भाजी मिठाच्या पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्यायची. मिठाच्या पाण्याने एकदा धुतल्याच्या नंतर परत इथं फक्त नळाच्या पाण्याने स्वच्छ धुतली तरी पण चालते. तर भाजी मी मीठ टाकून धुवून घेत आहे. भाजी मीठ टाकून धुवून घेतल्याच्या नंतर परत एकदा नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर पालकाची भाजी ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे आणि ती आठ आठवड्यातून एकदा दोनदा तरी खाल्ली तरी खाल्लीच पाहिजे आणि मुलांनाही घातलीच पाहिजे. तर पालकाची भाजी ही मुलांना आवडत नाही, पण मी आत्ता जी पद्धतीने करत आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा मुलांना देऊन पहा, त्यांना खूपच आवडेल ही भाजी. आणि भाजी शिजायला घालताना अगोदर खाली डाळ टाकायची, थोडे पाणी घालायचे आणि वरनं भाजी कराय टाकायची, म्हणजे डाळही चांगली शिजते आणि भाजी आपल्याला जास्त शिजू द्यायची नाही आहे. भाजी जास्त शिजल्याने भाजीचे मधील जीवनसत्वही कमी होतात आणि भाजीची चवही बिघडते. तर पाहून घेऊया आपण भाजी शिजली. तर भाजीचे देठ पहा दबत आहेत. तर भाजी अशी शिजवून घ्यायची, जास्त भाजीचा गाळ होऊ द्यायचा नाही आहे. तर भाजी शिज म्हणजे भाजीसाठी लागणारे साहित्य पाहूया. चिरलेली मिरची, ठेचलेला लसूण, मीठ आणि शेंगदाण्याचे मोठाडे मोठाले कूट, बेसन पीठ, मोहरी आणि जिरे. तर भाजी शिज शिजल्याच्या नंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ घालूया. पहा भाजीचे देठ तुम्हाला दिसत आहेत की या भाजीमध्ये भाजीचे ते देठ जास्त आहेत, देठाचे प्रमाण जास्त आहे. आणि ही भाजी एकदा करून पहाच, मुलांना खूप आवडेल. तर भाजीमध्ये बेसन पीठ हे मॅश करून घ्यायचे. ते पहा मी मॅ भाजीमध्ये बेसन पीठ मॅश करत आहे. ते खूप सहजासहजी मॅश होत नाही आहे, कारण भाजी शिजलेली नाही आहे त्यामुळे. पण भाजी कमी शिजल्या शिजलेली असते त्यामुळेच भाजीला चव लागते. भाजीला जास्त शिजव दिली की तिची चव जाते आणि त्यामधील व्हिटॅमिनही सम त्यास त्यामधील व्हिटॅमिन्सही नष्ट होतात. तर बघा भाजी मी मॅश करून घेत आहे. भाजी अशा पद्धतीने मॅश करून घेतली की मग त्यानंतरच त्याला फोडणी करायची. गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे.
कढई तापायला तापल्याच्या नंतर त्यामध्ये तेल घालायचे आणि तेल ही ताप पूर्णपणे चांगले तापून द्यायचे. तेल तापल्याच्या नंतरच भाजीमध्ये फोडणी करायची. कडक फोडणी झाली की भाजी छान होते. तर भाजीमध्ये पहिल्यांदा मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडून दे पूर्ण तर तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की भाजीला कडक फोडणी होते आणि भाजीची चवही मस्त येते. तर मोहरी तडतडलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिरेही घालायचे. नंतर एक चमचा ठेचलेला लसूण घालायचा आणि त्यानंतर लसणाला ब्राऊन कलर आला की हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची मी इथे कट करून घातलेली आहे, कारण मुलांना हिरवी मिरची भाजी खाऊ घालताना हिरवी मिरची निवडता येते, म्हणून मी ही हिरवी मिरची घातलेली आहे, तुकडे करून घातलेली आहे. तुम्हाला ठेचून घालायची असेल तरी चालते, कारण ठेचून घातल्याने जास्त छान चव येते. तुम्ही ठेचून घालू शकता. आणि हिरवी मिरची ज्यांना जास्त तिखट पाहिजे असेल त्यांनी हिरवी मिरची जास्त तळून घ्या, ज्यांना तिखट नसेल पाहिजे त्यांनी जास्त नाही तळून दिली तरी चालतं. आणि नंतर आपण फोडणी कशी कडक झाली की आपण तयार केलेले हे बे बेसन पिठा त्या भाजीमध्ये मॅश केलेले ते सारण भाजीला फोडणी करायचे आणि फोडणीला असा कडक तडका द्यायचा की त्यामुळे भाजी छान टेस्ट येते. आणि भाजीला कधीही पालक भाजीला कधीही फोडणी करताना हळद घालायची नाहीये, त्यामुळे काळा रंग येतो आणि हळद नाही घातली की भाजीला हिरवा रंग राहतो आणि भाजीची चवही वेगळीच राहते. आता यामध्ये भाजीला उकळी येऊ द्यायची. भाजी उकळली की यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा मोठा कूट केला आहे तो टाकायचा. चवीसाठी मीठ घालायचे आणि भाजीला छान उकळी येऊ येऊ द्यायची. शेंगदाण्याचा जो मोठा कूट आहे तो भाजीला टाकल्याच्या नंतर मोठाच कूट टाकायचा, कारण की तो जेवण करताना दा दात दातात आपल्यामध्ये शेंगदाण्याचा मोठा कूट आला की भाजीची टेस्ट वेगळीच लागते. बारीक कूट नाही टाकायचा. वास तुम्ही अख्खे शेंगदाणेही टाकू शकता, नाहीतर अर्धाले शेंगदाणेही टाकू शकता, पण मोठालेच टाकायचे. आणि भाजी शिजून झाली आहे. आपल्या भाजीला छान रंगही आलेला आहे. पहा, आपली भाजी तयार आहे. आता भाजी पूर्ण बघा कशी दिसत आहे. त्यामधील जे देठ आहेत ते पूर्ण तसे दिसत आहेत तुम्हाला. भाजीचा आपला गाळ केलेला नाहीये. भाजी मी जी ग्रेव्हीसारखी भाजी दिसते तशी भाजी दिसत नाहीये.
ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाताबरोबरही खाऊ शकतात. भाजी आवडल्यास, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हो तुम्हाला येत राहतील. Thank you.